नमस्कार मित्रांनो, आमचं kokan स्वर्ग बोलतात नाही, खरोखर स्वर्ग आहे बघा. शेत जमीन बघा किती सुंदर वाटते. आणि हे झाड कसलं आहे तुम्ही ओळखलात का? ओळखा पाहू. हे भेंडा आहे बघा, तो झूम करून बघा, भेंड्याचं झाड आहे. भेंडे खूप काढलेत होते ते. आणि हे बघा, हे चालून थकले आहेत आणि बसले आहेत. आम्ही गणपतीच्या मंडपीला बांधायला फुलारा काढायला चाललो आहोत.
आणि हा आमचा जोडीदार सोबत आमच्या आहे बघा, किती सुंदर आहे बघा. आम्ही जिथे जातो तिथे तो सोबत येतोय आमच्या. ए चला आता जाऊया फुलारा काढायला. भात बघा मस्त हिरवळ झालंय. आणि आमचा लाजाळू पोरगा तुमका दाखवतोय. हे बघा, हे बघा कसा लाजता किती ता. त्याका काय पोरगो दाखवून नेता असा वाटता, काय लाजता एवढा आता खरा नाही.
थांबा हो तुम्ही.
चला हे बघा, मी व्हिडिओ करतोय म्हणून साक्षी बघा सोनतळ काढते. साक्षी,
हा बघा सोनतळ.
हा सोनतळ, तिरडा आहे बघा, तिरडा पण काढायचा बघा, लालवाला तिरडा दाखव, काढ तो बघ, दाखव काढून.
हा बघा तिरडा.
आता हे सर्व काढून मंडपीला बांधायचं आहे ना.
हो.
चला आपण आता काढूया. आता एकदा काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर आता मी थोडा दुर्वा पण घ्यायचा आहे, तिरडा सोनतळ सगळं जमा करतो आणि तुम्हाला व्हिडिओ परत दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, ही बघा आमची स्वरा आमच्याबरोबर फुलारा तोडायला आली आहे. ही बघा तिरडा तोडते. स्वरा इकडे बघ बाळा.
मित्रांनो, आता सोनतळ आणि तिरडा काढलेला आहे, तुम्हाला दाखवतो. प्रीतम, साक्षी आणि स्वरा आणि सर्वांनी मिळून हे काढलेलं आहे बघा.
हा बघा.
अजून थोडा घरी आहे, भावाने नेलेला म्हणून थोडाच काढला आहे. आता जाऊन बांधणार. चला तर आपण आता भेटू.
मित्रांनो, हे आहेत आमचे गणपती बाप्पा, सिंहासनावरती बसलेले आहेत. खरोखर गणपती बाप्पांचा महिमा खरोखर खूप मोठा आहे. गणपती बाप्पा घरामध्ये आले की घरातलं जे वातावरण एकदम आनंदी होतं, त्याला तोडच नाही. गणपती बाप्पा मोरया.